ते हिंदुत्ववादीचं काम करतात म्हणून ही सगळी घटना झालेली आहे. की मी हिंदुत्ववादीची बायको आहे, माझा नवरा वाघ होता आणि मी त्याची वाघीण आहे.
पुण्यात ज्याची हत्या झाली त्या शरद मोहोळची पत्नी, ज्या भाजपच्या पदाधिकारी आहेत, स्वाती मोहोळ यांनी आपल्या पतीच्या हत्येनंतर दिलेली ही प्रतिक्रिया. sharad mohol हिंदुत्ववादी काम करत होते, त्यामुळे ही घटना झाल्याचा आरोप त्यांनी केला. भाजप आमदार nitesh rane यांनी स्वाती मोहोळ यांची भेट घेतली. त्यावेळी स्वाती मोहोळ यांनी हे वक्तव्य केलं आणि हिंदुत्ववादी काम सुरूच राहणार असंही सांगितलंय.
माझं फक्त सरकारवर आणि प्रशासनावर पूर्ण विश्वास आहे की कायद्या माझं फक्त सरकारवर आणि प्रशासनावर पूर्ण विश्वास आहे की कायद्यानी कायद्यावर जे काही गुण माझ्या नवऱ्याबाबत घटना झालेली आहे ते हिंदुत्ववादीचं काम करतात म्हणून ही सगळी घटना झालेली आहे. आणि समोरच्याला जर वाटत असेल की त्यांचं असं करून मी खचून जाईल, तर त्यांना एकच सांगणं आहे की मी हिंदुत्ववादीची बायको आहे, माझा नवरा वाघ होता आणि मी त्याची वाघीण आहे आणि मी हिंदुत्वासाठी जोपर्यंत मरण येत नाही तोपर्यंत लढणार.
sharad मोहोळची घराजवळ त्याच्याच सहकाऱ्यांनी गोळी मारून हत्या केली. या प्रकरणातील आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. जुन्या वादातून हा प्रकार घडल्याची माहिती मिळते. sharad mohol हा हिंदुत्ववादी होता. अनेक हिंदुत्ववादी नेत्यांशी त्याची ओळखही होती. sharad mohol हिंदुत्ववादी कार्यक्रमांमध्ये सहभागी देखील असायचा. त्यानंतर स्वाती मोहोळ यांनी केलेल्या या वक्तव्यावरून आता चर्चा सुरू आहे. हा आरोप याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.